नमस्कार सर्वांना, मी साधना स्वस्त मस्त स्वादिष्टमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बटाटा भजी बनवणार आहोत. अगदी गाड्यावर मिळतात तशीच. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि भजी खायची इच्छा झालेली होती, तर आता बटाटा भजीचा बेत आखलेला आहे. तर तांदळाचं पीठ न वापरता कुरकुरीत आणि खुसखुशीत टम्म पुरीसारखी फुगलेली ही बटाटा भजी अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. एकूण एक बटाटा भजी मस्त टम्म फुगलेली आहे. इथे पाहू शकता अगदी पुरीमध्ये स्टफ केलेल्या बटाटासारखे दिसत आहेत. तर इथे बटाटाही छान शिजलेला आहे आणि चवीला सुद्धा गाड्यावर मिळतात तशीच झालेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे. साधारण ह्या एकाच बटाट्याचं 250 ते 300 ग्राम इतकं वजन आहे. आता मी काय केलेलं आहे, हा बटाटा मस्त स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेला आहे. इथे मी बटाटो किंवा चीज स्लायसर घेतलेला नाही आहे. इथे चाकूच्याच मदतीने मला हव्या त्या आकारामध्ये याचे मी गोल गोल राऊंड असे कट करून घेणार आहे. ते इथे पाहू शकता याची जाडी अगदी मध्यम आकाराची, ना जास्त पातळ ना जास्त जाड. तर सारख्याच पद्धतीने चाकूनेच मी याच्या स्लाइस करून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोटॅटो स्लायसरने याच्या पातळ पातळ चकत्या करून घेऊ शकता. तर मला बटाट्याची साल हवी आहे, त्याची चव भारी लागते, यामुळे मी याची साल तशीच ठेवलेली आहे. खायला छान लागते. आता जोपर्यंत मी बाकीचं तयारी करत आहे तोपर्यंत मी ह्या बटाट्याच्या चकत्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. यामुळे या काळ्यासुद्धा पडणार नाहीत आणि यातील स्टार्चसुद्धा कमी होईल. यासाठी मी थोडा वेळ पाण्यात ठेवत आहे आणि यानंतर मी बाकीची तयारी करणार आहे. आता इथे मी एक खोलगट वाडगं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी साधारण 300 ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर इतकी हळद घातलेली आहे आणि पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा इतकाच ओवा घेतलेला आहे. ओवाचं प्रमाण जास्त करायचं नाही, नाहीतर खायला तिखट आणि तुरट वगैरे असं लागू शकतं. तर ओवा थोडा बेतानेच घालायचा. हातावर थोडासा चुरगळून घातलेला आहे आणि यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मीठ थोडंसं घालायचं, पीठ भिजवल्यानंतर एकदा चाखून बघायचं आणि मग मीठ यामध्ये ॲडजस्ट करायचं. यानंतर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि सगळं एकदा कोरडंच चांगलं मिक्स करून घेऊन पाण्याचा थोडा थोडा अंदाज घेत घेत हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला पातळ करायचं नाही आहे, तर थोडंसं आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे. यासाठी थोडं थोडं पाणी घालत राहायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. हँड विस्करचा जर वापर केला तर याच्या गाठी लवकर मोडल्या जातात. याच्या गाठी मोडून मी थोडंसं भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडाही अगदी चिमूट 2 चिमूटच घालायचा आहे, यापेक्षा जास्त घालायचा नाही. सोड्याचा वापर जास्त झाला तर भजी तेल जास्त पितात, यासाठी फक्त चिमूटभर इतकाच मी सोडा घातलेला आहे. ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मस्त घट्टसर असं भिजवून झालेलं आहे. आता बटाटे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आणि पीठ भिजवून झाल्यानंतर मी एकीकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ही बटाटा भजी तुम्हाला दाखवते या प्रकारे अशी डीप करून घ्यायची. आणि पीठ पाहू शकता मस्त छान भिजलेलं आहे, पटपट असं ड्रॉप होत नाही आहे. तर पीठ आपल्याला अशाच प्रकारे हवे. तेल बघायचं तापलंय की नाही. तेल जास्त कडकडीसुद्धा गरम करायचं नाही, नाहीतर मग भजी वरून तरी रंग घेतात आणि आतून भजी कच्चीच राहतात. यासाठी आपल्याला एक मध्यम गॅसवर ही बटाटा भजी तळायची आहेत. एक एक करून बटाटा भजी सोडायची, जास्तसुद्धा गर्दी करायची नाही. भजी सोडल्यानंतर यावर तेल उडवत राहायचं, म्हणजे भजी छान टम्म फुगतात. साधारण 1 मिनिटभर यावर तेल उडवत राहायचं. आणि ते पाहू शकता एक एक भजी मस्त छान टम्म फुगलेली आहेत, अगदी पुरीसारखी. बाहेर पाऊस पडत आहे आणि भजी खाण्यासाठी तेवढाच बहाणा मिळालेला आहे. रोज कुठली ना कुठली भजी घरामध्ये तयार होतातच. बटाटा भजी राहिली होती तर बटाटा भजी आज केलेली आहे. आणि आपल्या चॅनलवरती मिरची भजी, त्याचबरोबर कांदा भजी, गोल कांदा भजी असतात त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, प्लीज नक्की बघा. आणि ही घ्या आपली मस्त कुरकुरीत खुसखुशीत बटाटा भजी अगदी टम्म पुरीसारखी फुगलेली तयार आहेत. खूपच सोप्या पद्धतीने अगदी नवशिकेसुद्धा करू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने. तर सारख्याच पद्धतीने मी इथे सगळी बटाटा भजी तयार करून घेतलेली आहेत. आधी बटाटा भजी सोडायची, मस्त तेल उडवायचं, टम्म फुगेपर्यंत बाजू पलटून घेऊन सोनेरी रंगावर याला तळून घ्यायचं. तर आपली बटाटा भजी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. मस्त सॉसबरोबर चहाबरोबर एन्जॉय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.